शिक्षणाचे माहेरघर आणि IT hub अशी ओळख असणाऱ्या पुणे शहरात सायबर चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. मागील वर्षभरात सायबर चोरट्यांनी पुणेकरांचे 669 कोटी पळवलेले आहेत. या प्रकरणी तब्बल 38,000 पुणेकरांनी तक्रारी दिलेल्या आहेत. कधी दुप्पट पैसे देण्याचे आमिष, कधी पोलीस कारवाईची भीती, कधी सोशल मीडियावर मैत्री करून परदेशातून गिफ्ट पाठवल्याचं सांगत ही फसवणूक केली जाते आणि याशिवाय शेअर बाजारातील गुंतवणूक आणि टास्कच्या आमिषाने ही फसवणूक केली जाते.
सध्या पुणे शहरामध्ये ह्या गेल्या एक वर्षात म्हणजे 2024 ते 2025 या दरम्यान 38,000 तक्रारी प्राप्त झालेल्या असून याच्यामध्ये 669 कोटी रुपये फसवणूक झालेली आहे. सायबर पोलीस ठाणे पुणे या ठिकाणी सध्या लेटेस्ट तक्रारी ऑनलाईन डिजिटल फ्रॉड आहेत किंवा टास्क फ्रॉड आहेत, शेअर मार्केट फ्रॉड आहेत, अशा प्रकारचे गुन्हे खूप वाढीस लागलेले आहेत. डिजिटल फ्रॉडमध्ये एखाद्या व्यक्तीला समोरील व्यक्ती हा फोन करतो, व्हॉट्सअप कॉलिंग केलं जातं, ऑडिओ कॉलिंग केलं जातं किंवा व्हिडिओ कॉलिंग केलं जातं. व्हिडिओ कॉलिंगमध्ये समोरील हा व्यक्ती पोलीस आहे असं समोरच्या व्यक्तीला भासवलं जातं आणि यामध्ये त्या व्यक्तीला त्याच्याकडं किंवा त्याचा आधार कार्ड किंवा त्याच्या पॅन कार्डचा वापर झालेला आहे, एखादं पार्सल बाहेरच्या देशामध्ये त्याच्या नावाने एखाद्या कस्टम डिपार्टमेंटमध्ये त्याला पार्सलला डिटेन केलेलं आहे, या अनुषंगाने त्याला घाबरवलं जातं आणि भीती आणि दहशत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की त्यामध्ये त्याचे मनी लॉन्ड्रिंगमध्ये सुद्धा त्याचे नाव अडकलेलं आहे किंवा एखाद्या मोठ्या केसमध्ये त्याचं नाव अडकलेलं आहे, त्याच्यावर ईडीची रेड होणार आहे, अशा प्रकारची भीती दाखवली जाते. आणि जो विक्टीम असतो म्हणजे जो पीडित व्यक्ती असतो त्या भीतीने समोरील जो खोटा असलेला जो पोलीस आहे त्याच्या भीतीने तो अनेक बँकांमध्ये वेगवेगळे पैसे ट्रान्सफर करतो. आता हे पैसे ट्रान्सफर करताना त्याला सांगितलं जातं की हे मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये तुझं नाव आलेलं आहे, तुझं आधार कार्ड, पॅन कार्ड त्याच्यामध्ये सापडलेलं आहे आणि RBI ते खातं चेक करणार आहे तुझे जे पैसे. त्यामुळे समोरच्या विक्टीमला असं वाटतं की हे पैसे आपण त्यांना चेक करायला दिल्यावर त्यांना परत मिळणार आहे, परंतु तसं नसतं. ते पैसे वेगवेगळ्या बँकेमध्ये, फ्रॉडुलंट बँकेमध्ये जातात आणि मग त्यांची ती फसवणूक होते. यामध्ये डिजिटल अरेस्टमध्ये आमच्याकडे सध्या एक विक्टीम आहेत, त्यांनी भीतीने 6 कोटी 30 लाख रुपये शेअर केलेले आहेत आणि याच्यामध्ये जो दहशतीचा प्रकार आहे तो मोठा आहे, परंतु नागरिकांना आम्ही अशी विनंती करतो की जेव्हा तुम्हाला असे व्हिडिओ कॉल्स वगैरे येतील तेव्हा घाबरून न जाता संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, तसेच घरातल्या लोकांशी सुद्धा संपर्क साधावा आणि संवाद साधावा आणि खात्री करावी आणि कुठल्याही अनोळखी बँक खात्यांना आपले स्वतःचे कुठलेही पैसे पाठवू नये. त्याचप्रमाणे आता सध्या वाढत असलेला प्रकार म्हणजे शेअर मार्केट फ्रॉड. बरेचसे लोक शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतात, परंतु शेअर मार्केट करताना आपल्याला एक डीमॅट अकाउंट गरजेचं असतं. सध्या फेसबुक, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या लिंक प्रसारित होतात आणि त्या लिंक प्रसारित झाल्यावर एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपला त्या व्यक्तीला ॲड केलं जातं आणि त्या ॲड केल्यानंतर शेअर मार्केट संदर्भात तिथं काही प्लॅटफॉर्म निर्माण केलेला असतो जो खोटा असतो. त्या प्लॅटफॉर्मला असं दाखवलं जातं की समोरच्या व्यक्तींना 200% नफा, 300% नफा दिलेला जातो. त्यामुळे जो त्या ग्रुपमध्ये असतो त्याला असं वाटतं की आपणही त्याच्यामध्ये पैसे गुंतवले की आपल्याला 200 किंवा 300% परतावा दिला जाईल. सुरुवातीला समोरचा माणूस जो विक्टीम आहे तो 50,000 रुपये गुंतवतो, त्याला 70,000 रुपये मिळतात. त्यामुळे सुरुवातीला हे आमिष दाखवलं जातं आणि जो विक्टीम आहे, जो पीडित आहे, जो पैसे लावतो आहे त्याला सुद्धा काय असते, थोडीशी पैशाचा लोभ असतो. त्यामुळे तो आणखीन 5